तुम्ही स्टार प्रचारक आहात, अजून कोणकोणाच्या सभा होतील, काय सांगाल यानंतर?
ते आता टप्प्याटप्प्याने सगळं ठरेल. अजूनपर्यंत त्याच्या बाबतीचे निर्णय प्रदेश कार्यालयावर होत आहे. जसेच आम्हा लोकांना नेते कुठले काय कधी येणार आहेत जिल्ह्यामध्ये वरिष्ठ नेत्या पातळीवर, जसंच आमच्या जिल्हाध्यक्षांना कळवण्यात येईल तसं तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ. तर तुम्हाला बोलल्याशिवाय सभा होणार पण नाही. तुमच्याकडून आम्हाला ताकद आणि प्रसिद्धी लागणार ना.
जिल्ह्यात UBT कसं
सगळ्यांचा कॉन्ट्रॅक्ट एकाकडे आहे का?
साहेब, नितेश साहेब, जिल्ह्यात फक्त कणकवलीमध्ये तुम्ही विरुद्ध सगळे अशी लढत होते आणि 3 ठिकाणी महायुतीतले दोन्ही पक्ष लढतायत. मतविभाजनाचा फटका बसेल असं वाटत नाही का इतर ठिकाणी?
पुढे अहो परत तुम्हाला सांगतो, कोणी कसं लढावं हे शेवटी त्या त्या पक्षाच्यावर अवलंबून आहे. आणि मतदार आमच्या सिंधुदुर्गाचा फार सुज्ञ आहे. त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने कुठल्या पक्षाला प्राधान्य द्यावं, कुठल्या पक्षाचा नगराध्यक्षाचे उमेदवार कसे आहेत, कुठल्या पक्षाचे प्रधानमंत्री आहेत, कुठल्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, कुठल्या पक्षाचे पालकमंत्री आहेत, कुठल्या पक्षाचे मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत, कुठल्या पक्षाचे बंदर मंत्री आहेत, कुठल्या पक्षाचे खासदार सन्मान्य राणेसाहेब आहेत. आज शिल्पा खोत मॅडम आमच्या ज्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, त्यांचं सामाजिक काम, लोकांशी असलेला जनसंपर्क, असलेली त्यांची दूरदृष्टी, आज प्रत्येकाकडे गेल्यानंतर माझ्या घरातली मुलगी किंवा मुलगी असल्याप्रमाणे त्यांच्याबरोबर जे नातं जे आपल्याकडे सगळीकडे दिसतं आहे, हे बघितल्यानंतर मतदार 2 तारखेला निर्णय घेणार आहेत. म्हणून तुम्ही आमच्या सिंधुदुर्गाच्या मतदारांना असं कमी लेखू नका केसरकर साहेब. ते फार सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे निर्णय काय घ्यायचा आहे आणि कधी कुठला निर्णय घ्यायचा आहे हे आमच्या मतदारांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे.